गावात पैजण बाई कोठे ग वाजते, गावात पैजण बाई कोठे ग वाजते. आली पालखी गजाननाची तेथे घोडा नाचते. आली पालखी गजाननाची तेथे घोडा नाचते. उठा उठा बाया हो दर्शन घेऊ चला, उठा उठा बाया हो दर्शन घेऊ चला. भाग्य आपले थोर दिन सोन्याचा उगवला, भाग्य आपले थोर दिन सोन्याचा उगवला. ढप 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 डबडी तालावर नाचते, ढप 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 डपडी तालावर वाजते. आली पालखी गजाननाची तेथे घोडा नाचते. आली पालखी गजाननाची तेथे घोडा नाचते. गावात पैजण बाई कोठे ग वाजते, गावात पैजण बाई कोठे ग वाजते. आली पालखी गजाननाची तेथे घोडा नाचते. आली पालखी गजाननाची तेथे घोडा नाचते. हाती घोडे मोटारी घेऊन तीर्थावरी, हत्ती घोडे मोटारी घेऊन तीर्थावरी. पोचला पंढरपुरी या पुंडलिकाच्या घरी, पोचला पंढरपुरी या पुंडलिकाच्या घरी. पालखीमधली मूर्ती पाहुणी मृदंग वाजते, पालखीमधली मूर्ती पाहुणी मृदंग वाजते. आली पालखी गजाननाची घोडा नाचते. आली पालखी गजाननाची घोडा नाचते. गावात पैजण बाई कोठे ग वाजते, गावात पैजण बाई कोठे ग वाजते. आली पालखी गजाननाची घोडा नाचते. आली पालखी गजाननाची तेथे घोडा नाचते. चैत्र मास पौर्णिमेस यात्रा भरते शेगावात, चैत्र मास पौर्णिमेस यात्रा भरते शेगावात. दिंड्या पताका घेऊनी मंदिर शोभे लखलखीत. दिंड्या पताका घेऊनी मंदिर शोभे लखलखीत. पांडुरंग सोहळा मन माझे रमले. पांडुरंग सोहळा मन माझे रमले. आली पालखी गजाननाची तेथे घोडा नाचते. आली पालखी गजाननाची तेथे घोडा नाचते. गावात पैंजण बाई कोठे ग वाजते. गावात पैंजण बाई कोठे ग वाजते. आली पालखी गजाननाची तेथे घोडा नाचते. आली पालखी गजाननाची तेथे घोडा नाचते.